भागवत पुराणाची ताकद सांगितली आहे. स्कंद पहिला. त्यांनी पाहिलं, हा माझा बाप साधनेला बसला, गळ्यात कोणी साप अडकवला. बाहेर जाऊन पाहिलं तर राजा पाठमोरा जाताना दिसला कुटियाच्या रस्त्याने. चिडलं ते पोरग. तप आहे, साधूचा पोरगा आहे. माठातून पाणी घेतलं हातावर. मी माझ्या बापाच्या साधनेची शपथ घेऊन संकल्प करतो, ज्याने माझ्या बापाच्या गळ्यामध्ये मेलेला साप अडकवला ना, त्याला 7 दिवसाच्या आत साप चावून मरण होईल. दिलं पाणी सोडून. लाल डोळे केले, रडत होत पोरग. डोळ्यातले अश्रू सुकले, कंठातून आवाज येतोय, हुंदके काढतोय. सायंकाळी बाप ध्यानातनं बाहेर आला. बेटा अरे काय झालं? उराशी कवटळ. बाबा मी जाताना पाहिलं कोणीतरी राजा होता, मग तुम्ही ध्यानाला बसले होते, मी खेळायला होतो, का केलं माहित नाही, मेलेला साप तुमच्या गळ्यात अडकवला. बाबा काळजी करू नका, मी त्याला शाप दिलाय. अरे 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 अरे, जवळ घेतलं, मांडीवर बसलं, डोक्यावर हात फिरवला. बेटा सर्वसाधारण जीव चुकता रे, आपल्यासारख्या युगदृष्ट्या पुरुषाने रागवायचं नसतं. बाबा तुमच्या गळ्यात साप अडकवला ना, मला राग आला. बेटा रागाच्या भरात घेतलेला निर्णय हा फार त्रासदायक ठरतो रे, काय बोलून बसलास. शृंगी आहे, साधूचं पोरग आहे, रोज उपासना करताय, ध्यान करताय, हवन करताय, वाणीला ताकद आहे. म्हणून पूर्वीच्या काळी शापही खरे ठरायचे आणि वरदानही खरे ठरायचे. आता काहीच नाही. नळावर भांडण झालं का एक बाई दुसऱ्या बाईला म्हणती, तुझ्या घराला काड्याची पेटी लागल, तुझ्या घरावर नांगर फिरल. काहीच होत नाही, कारण हिचं तोंडच धड नाही. काही खाती, काही पेती, काही खोटं बोलते, काही शाप खरे ठरतील काय? पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. देह पवित्र ठेवावा लागतो तेव्हा वाणी पुण्यवंत होते. म्हणून आम्ही गुरुचरित्र वाचकांना सांगतो, तुम्ही खोटं बोलू नका, वाईट बोलू नका. आणि गुरुचरित्र वाचताना तुमची वाणी पवित्र होते. एखाद्याला शाप द्याल तर तो शाप खरा ठरतो. इतकी गुरुचरित्राची ताकद आहे. म्हणून गुरुचरित्र चालू असणाऱ्याने सहसा मौन मौन धारण करावं. आपली ऊर्जा शाप देऊन वाया नाही घालू, वाईट होतं एखाद्याचं. इतकी ताकद गुरुचरित्राची. कलियुगामधलं ते तप आहे. गुरुचरित्र पाचवा वेद आहे. येते लक्षात? एकदा तरी वाचा. गोपाल कृष्ण भगवान. राधे राधे. एकदा म्हणा, पाया पडतो तुमचा. राधे राधे.
धन्यवाद तुम्हाला. साधूचं अंतकरण मेणापेक्षाही मऊ असतं. बेटा, अरे आता कसं रे, गेला बोलून. तीर कमान से, बात जुबान से, प्राण शरीर से एक बार निकल जाते हैं तो फिर वापस नहीं आते. धनुष्यातून गेलेला बाण, शरीरातून गेलेला प्राण, तोंडातून गेलेला शब्द कधीच परत येत नाही. कळलं? म्हणून जी टॉकीजवर तर स्वामी चरित्र कथेतलं प्रसिद्धीच आलेलं एक वाक्य ज्याचे रील्स आहेत, हे सहज बोललो होतो. ते वाक्य असं होतं, जिभेला झालेली जखम सगळ्यात लवकर बरी होते, पण जिभेने केलेली जखम आयुष्यभर बरी होत नाही. म्हणून जीभ हे शस्त्र आहे, ते जपून वापरा. कठीण आहे. तो साधू गेला ज्याच्या गळ्यात साप अडकवला होता. काय कृपा आहे, ज्याने सहा धुतले तो साधू. महाराज माफ करा आम्हाला. पण राजानं काय केलं, तो मुकुट काढला घरी गेल्यावर आणि सद्बुद्धी सुचली. अरे अरे अरे, काय करून बसलो मी? पांडव कुळातला मी राजा, कृष्णाची सेवा करणारे माझे पूर्वज, साधू संतांची सेवा करणारे माझे पूर्वज, आणि मी एका साधूचा छळ केला, गळ्यात साप अडकवला. हे देवा, कशी रे दुर्बुद्धी सुचली मला, ईश्वरा माफ कर मला. तेवढ्या साधू आला, महाराज पाया पडला, महाराज माफ करा साधू महाराज, मी काल काय झालं माझ्या डोक्याला काही कळलं नाही हो, विचारायला मी मजाक म्हणून तुमच्या गळ्यात साप अडकवला. हो ना, वाईट झालं त्याच. काय माझ्या लेकराने शाप दिला तुम्हाला? काय 7 दिवसाच्या आत साप चावून मरशील. धस्स झालं. लक्ष द्या, काय आहे ते, काय? अच्छा ठीक आहे, नंतर दिलं तरी चालेल, थोडं थांबूया आपण, ठीक आहे ना, चालेल ना? हा, थोड्या वेळाने देऊ आपण, कारण लक्ष विचलित होत आहे ना. मला असं वाटतं तुम्हाला एक एक शब्द तुमच्या अंतकरणात जावा. माझी तळमळ समजून घ्या प्लीज. हा, मथुरेला पण भागवत महापुराणाचं श्रवण आहे, मनन आहे, चिंतन आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या शुभ आशीर्वादाने, दादासाहेबांच्या शुभ प्रेरणेने, त्याच्यावर तारीख वार सगळं तुम्हाला सगळं मिळणार आहे पत्र, काळजी करू नका. माझी वेळ ना कमी आहे ना, म्हणून मी वेळ वाचवी म्हणून आता 9 तर वाजलेच, आता थांबावं लागतं मला. 2 तास झाले, काय करू सांगा बरं. खूप बोलायचं अजून. एक 5 मिनिटं घेऊ है ना. गोपाल कृष्ण भगवान.
राजा, 7 दिवसाच्या आत मरशील असा माझ्या लेकराने शाप दिला. साधू निघून गेला. राजाला जीवन गोड लागना, निद्रा गोड लागेना, नातेवाईक परिवार गोड लागेना. अध्याय 13 ओवी नंबर 544 ज्ञानेश्वरी. आणि मृत्यू पुढा आहे तो चिकल्पांतिका पाही, परी आजीची होये सावधुजो. आजच सावध व्हा, कधी मरण येऊ शकते. 7 दिवसाच्या आत मरशील. निघाला राजा. माझ्या हातात 7 दिवस आहे, माझ्या हातात 7 दिवस आहे, मी काय करू? राज्यकारभार नको मला, काहीच नको. आता 7 दिवस राहिले. देवाने जन्माची तारीख कळवली, मृत्यूची तारीख कोणालाच माहित नाही. पण सांगू, हा शाप काय फक्त त्या राजाला नाही, आपल्या सगळ्यांना आहे बरं का. 7 दिवसात मराल. एखादं म्हणाल काय झालं मेलाला, काय पण बोलतो. मी व्यासपीठावर आहे हो, खटं कशाला बोलू. मला खरंच सांगा, हप्त्याचे वार किती आहेत? बरोबर आहे ना. सोमवारी नाही गेला तर म्हणा, मंगळवारी नाही गेला, बुधवारी नाही गेला, गुरुवारी नाही गेला आणि शुक्रवारी नाही गेला तर हाफ डे. शनिवार, आणि शनिवारी नाही गेला तर संडे हो या मंडे, रोज खाओ. हा, कोण म्हणलं? <laughs> अंडे खाऊ नये. अंड्यांचा जन्म वासनेतून आहे, दुधाचा जन्म वात्सल्यातून आहे, म्हणून दूध प्यावं. कळलं? प्रत्येक गोष्टीतून देतोय मी, काहीतरी काहीतरी देतोय. एक सेकंद शपथ आहे व्यासपीठाची स्वामींची, मी एक सेकंद तुमचा वाया जाऊ देणार नाही. तुमचा वेळ अमूल्य आहे, माझा वेळ अमूल्य आहे. मी कशाला टाइमपास करू? हे हिताचं आहे. आणि मृत्यू पुढं आहे, 7 दिवसात मरण आहे. एक कीर्तनकार सांगत होते सगळे मरणार. बाहेर रडायला लागल्या, माणसं रडायला लागले. 7 दिवसात मरणार. एक बाई दुसऱ्या बाईला म्हणत होती, मी म्हणत होते नातवाचं लग्न ह्याच हप्त्यात धरा, दिवाळी नंतर धरलं, आता मी काय राहणार नाही. म्हणजे काय, बाबाने सांगितलं 7 दिवसात मरणार. राहिला राहिला कीर्तनकार म्हणला, Thorgavhan मधले सगळे मरणार. अरे बाप, स्पुंदू स्पुंदू बाया माणसं रडायला लागले, सगळे रडत होते. एक बाई नाचत होती, <laughs> हसत होती. शेजारची म्हणले, पागल आहे का, पागल आहे का, डोक्यावर पडली का? अगं सगळ्या मरणार म्हणून रडू राहिल्या. ती म्हणली, अगं आताच बाबा म्हटले Thorgavhanमधले सगळे मरणार, तू का हसती? ती म्हणली, मी पाहुणी आहे ना, तू पण मरणार आहे. कळतंय?
मृत्यूसारखं परखड सत्य जगाच्या पाठीवर दुसरं नाहीये. येणारच एक दिवस, पण तो येण्याच्या आत आपली तयारी पाहिजे. काय तयारी पाहिजे? 7 दिवसानंतर आला मला मृत्यू तरी येऊ द्या, हसत मुखाने जा. कारण का आम्ही देवाची दारी जाणार आहोत. कारण का आम्ही भागवताचं पारायण केलं आणि श्रवण केलं, चिंतन केलं, मनन केलं. ही ताकद आहे. काळ गुलाम करी सलाम, काळ गुलाम होतो, सलाम करतो, वा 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 मी भाग्यवान आहे, तुम्हाला घ्यायला आलो. काळानं पाया पडावं इतकं सामर्थ्य या भागवत महापुराण कथेत आहे. चालत गेला, चालत गेला, चालत गेला. मला कोण भेटेल, मला कोण उपदेश करेल, मला कोण भेटेल, मला कोण उपदेश करेल. अरे चांदण्यांमध्ये चंद्र शोभून दिसावा. उंच आसनावर एक साधू बसले. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकी सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, गोपाल कृष्ण भगवान की जय. काही काही गोष्टींचे नियम आहेत. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे. जन्म झाल्याबरोबर हा शुकमुनी आईच्या मांडीवरून उठला आणि चालता झाला. शुका थांब, शुका थांब. व्यास हाका मारतायत, नाही बाबा मला प्रपंचात पडायचं नाही. वैराग्य धारण केलं. काय कडकडीत वैराग्य आहे. राजा गेला, शुकांचे पाय धरले. गुरुजी मी तुम्हाला गुरु मानलं, का रडतो, काय व्यथा आहे तुझी? मी अविचाराने या कलीच्या प्रभावाने त्या साधूच्या गळ्यामध्ये सर्प अडकवला, त्याच्या लेकराने मला शाप दिला, साप चावून मरशील 7 दिवसाच्या आत. गुरुजी 7 दिवस आहे माझ्याकडं, माझा उद्धार कधी होईल? शुकमुनी हसले म्हणले, राजा हे परीक्षिता, मनावर जर घेतलं तर तू आजच मुक्त होशील, नाही तर जन्म जन्म जातील. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. जन्म मृत्यूच्या फेऱ्यात पडशील, तुला मुक्ती मिळणार नाही. पण मनावर घे, चाल केलासी मोकळा. तुकोबा म्हणतात मुक्त व्हायचंय ना, मरण तर यायचंच आहे, पण त्याच्या आत मुक्त झालं पाहिजे. चाल केलासी मोकळा मन विठ्ठल वेळोवेळा. काय करू मी? काळजी नको करू, बस कृष्ण कथा गंगा सावळी उदक. तुझ्या मनाला त्या सावळ्या रंगाच्या पाण्याच्या कृष्ण रूपे कथेमध्ये बुटकी मारायला लाव, जाय तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल. बसला कथा ऐकायला. कोण? राजा परीक्षित. चला वेळ झालाय, उद्या 2-3 कथा घेऊ आपण पटापटा. पण मी आत्ता म्हणतो असं, करता आणि करविता तोची एक स्वामीनाथ, माझी या ठाय वार्ता मी पणाची नसे. कोण बोलतंय? मी फक्त बसलोय, मला काय माहिती, काहीच कळत नाही मला. मी मतिमंदाज्ञ बाळ, घेतली अशी थोराळ, ती पूर्वी नारदयाळ सद्गुरु राजापणाची. स्वामी राया, हे गुरुराया, माऊली, तुम्ही बोलता हो, मी नाही बोलत. त्यांच्या मनावर आलं तर उद्या ते 3 कथा घेतील माझ्याकडून, नाही आलं तर एखादीच होईल. मी काय करू, माझ्या मनावर थोडी आहे. तुम्हाला कळतंय माझं बोलणं सगळ्यांना? आजची कथा कळली तुम्हाला? कळली ना? खूप बोललो, खूप बोलायचं राहून गेलं, पण वेळेचं बंधन आहे. आमच्या काही भाविक सज्जन माता भगिनी पुरुष वर्गाला दूर दूर जायचं असतं, सकाळपासून ते या ठिकाणी आलेले असतात. एवढी उष्णता, एवढं टेम्परेचर आहे, तरी तुम्ही सुद्धा हे जे करताय ना 7 दिवसाचं, हे 7 दिवसाचं नाही, सत्ययुगातलं, द्वापार युगातलं, कलियुगातलं तुमचं 12 वर्षाचं तप आहे. हे 7 दिवसाचं 12 वर्षाचं तप आहे. काळजी नका करू, भरभरून स्वामी महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील. चला तर कथा सांगायला सुरुवात केली आपण ना. थोडंसं टॉप सिक्रेट आहे, ते उद्या ओपन करू. राजाचं मरण चुकलं का हो? चुकलं? उद्या सांगेल, आज नाही, उद्या या 7 वाजेला आल्या आल्या सांगेल मी, पटकन सांगेल. फार गोड विषय आहे. आणि उद्या आपण ना छानपैकी ध्रुव बाळाची कथा अनुभवणार आहोत. बाकीच्या कथा नुसत्या आपण असं हेडलाईन्स आणि ज्या ज्या कथांवर मला भर देता येईल, ज्या ज्या कथा मानवी जीवनाशी निगडीत आहे, मानवी जीवनामधून त्या कथेतून काहीतरी आउटपुट आपल्याला येणार आहे, आपल्याला त्याच्यातून फलश्रुती मिळणार आहे, त्याच कथा आम्ही 7 दिवस तुमच्या सोबत वाटाघाटीच्या स्वरूपात विचारांची देवाणघेवाण करणार आहे. काही चुकत असेल मला माफ करा. जेवढं जेवढं 7 दिवस चुकेल ते सगळं मी एकत्र करील, नाशिकला घेऊन जाईल. पण तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला जे आवडलं ना ते तुम्ही सोबत न्या. कर्म धर्म संयोगाने स्वामी समर्थ गुरुमाऊली कृष्ण परमात्मा रुक्मिणी माता तुमचं कल्याण करो. गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
म्हणा राधे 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 राधे.
राधे राधे.
क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. छानशी कृष्णाची गवळण, थोडस नृत्य आणि जय हो जय श्री भागवता. भागवत पुराणाची आरती समारोप. कृष्णार्पण. श्री स्वामी समर्थ. आजची कथा विरामाकडे जाती आहे कृष्ण भजनाने, कृष्णाच्या गवळणीने. नृत्याचा आनंद घेऊ शकता.
उभं राहा, उभं राहा.
मुरली मनोहर रे माधवा, मनोहर रे, मुरली मनोहर रे माधवा, मुरली मनोहर रे.
जय हो, क्या बात, क्या बात. सर्कल करा, सर्कल. इकडे एक जागा आहे किंवा ह्या बाजूला जा. करा करा.
श्रीवत्सलांचन हृदयी विलासत, श्रीवत्सलांचन हृदयी विलासत, दीन दया घन रे माधवा, दीन दया घन रे माधवा, मुरली मनोहर रे, मुरली मनोहर रे माधवा, मुरली मनोहर रे.
हरी बोल, राधे राधे.
सुर नर किन्नर नारद तुम्बर, सुर नर किन्नर नारद तुम्बर, गाती निरंतर रे माधवा, गाती निरंतर रे माधवा, मुरली मनोहर रे, मुरली मनोहर रे माधवा, मुरली मनोहर रे.
एक जनार्दनी त्रिभुवन मोहन, एक जनार्दनी त्रिभुवन मोहन, एक जनार्दनी त्रिभुवन मोहन, राखी तो गोदन रे माधवा, राखी तो गोदन रे माधवा, मुरली मनोहर रे, मुरली मनोहर रे माधवा, मुरली मनोहर रे, मुरली मनोहर रे माधवा, मुरली मनोहर रे।
सूचना आहे, भाग्याचा उदय उद्या आदरणीय गुरुपुत्र नितीन दादा या ठिकाणी सायंकाळी 6 वाजेला येणार आहे. त्यांच्याही दर्शनाचा आणि अमृततुल्य हितगुजाचा अनुभव आनंद आपल्याला घेता येणार आहे. जास्तीत जास्त संख्येने उद्या थोडंसं लवकर या आणि ते आटपल्यानंतर आपली कथा वेळेवर 7 वाजेला सुरू होणार आहे. उद्या आदरणीय गुरुपुत्र नितीन दादा या ठिकाणी आपल्या गावाला चरणस्पर्श करत आहेत, भेट देत आहेत. त्यांचा शुभ आशीर्वाद आणि अमृततुल्य हितगुजाचा आनंद सगळ्या भाविक सज्जन सेवेकरांनी घ्यायचा आहे. आरतीसाठी व्यासपीठावरती आजची जी जोडी आहे यजमान, त्यांनी या ठिकाणी येण्याची कृपा करावी. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो श्री स्थानदेवताभ्यो श्री ग्रामदेवताभ्यो नमः.
नमः. नमः.
गोपाल कृष्ण परमात्मने ओम श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी राजाय नमः.
मने नमः.
जय हो
जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता.
आरती करू तुझ भगवंता. श्री शुक मुनीने परम भक्तीने ध्यान परीने गायले जारी करिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. वेद तरुचे मधुर फळ, स्वादरसे जे सोज्वळ, आत्मा राम मुनी अचल, सेवुनी झाले जन सुफळ. पहा परिवनी आर्यली अवनी, ही गहरणी, भवजल तरणी ती पतिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. येते व्यासांची वाणी, सार्थक हरी गुण गाऊनी, शास्त्र पुराणी मुकुट मणी, परम प्रेमामृत जननी. सहज सेविता भाविक भक्ता, उदार दाता, मोक्ष तत्वता देहाता,
आरती करू तुझ भगवंता. जय हो
जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. गमते जनु मानस तीर्थ, द्वादश सोपाने युक्त, निर्मळ भक्ती चले भरित, विहरे हरिहंसची चित. लोक सुखमळे संत द्विज कुळे, सेवुनी रमले मान हरपले रस पीता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री
भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार महिमा ग्रंथांचा, वदवेना कोणासाचा, प्राणाची कीर्तनकाराचा, मेवा कविवर संताचा. जणू बोधाचा स्वयं प्रज्ञेचा, द्वादश कळीचा, रवी अंतरिचा तमहरता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री
भागवता, आरती करू तुझ भगवंता.
हे ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेदी मन पूर्ण, अनन्य होता या शरण खचित टळे जन्म मरण, त्रिताप जाती चिरये शांती, नाथही वदती कृष्णपदी ठेवू माथा, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता, हे आरती करू तुझ भगवंता.
कापूर लावा. कर्पूर गौरम करुणावतारम
संसार सारं भुजगेंद्र
सदा वसंत हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
प्रेमे आलिंगन
त्वमेव माता च पिता त्वमेव,
त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियं बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यद्यत् सकलं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं हरे श्रीधरं माधवं गोपीवल्लभं जानकी नायकं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे देची आता. जय जय रघुवीर समर्थ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविर्ध्यानगम्यं, वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उदयोस्तु. वा वा वा, छान. श्री अंबा माता, भारत माता की जय. राधे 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 राधे. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण. धन्यवाद. कृष्णार्पण. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. हे चालू करा, हे चालू करा. आरतीमुळं दादा छान आहे हा आवाज.